There is a global pandemic of anxiety, depression. योगाचं महत्त्व तुम्हाला माझ्यापासून आणखी कोणापर्यंत कोणी काही पटवून दिलं शब्दात शून्य आहे, जोपर्यंत आपण करत नाही. जेव्हा नियमित योग सुरू करावा, जेव्हा आपल्या दिनक्रमात खेळ पाहिजेत, मैदानी खेळ, जेव्हा आपल्या दिनक्रमामध्ये निदान 30-45 मिनिटं 1 तास व्यायाम पाहिजेत. आणि हे सगळं आत्ता केलं, कारण ही अजून जीवनाच्या पायाभरणीची वर्ष आहेत, हे आत्ता केलं तर आयुष्यभर कामी येणार आहे. वयाच्या, शरीराच्या, मनाच्या, बुद्धीच्या तुम्ही आत्ता अशा स्टेजला आहात की आत्ताच हे केलं तर जीवनाचा पाया पक्का भरला जाणार. नाही केलं, not too late but late. अरे हे आधीच केलं असतंस तर. नावासकट सांगतोय, हा परमेश्वर सगर आहे. इथे नाही, कारण तो ऑनलाईनलाच आहे, तो भारतात पण नसतो. ऐका बाकी, तर तो नसतो इथे. तो त्यांनी ऑनलाईन कोर्स आपला जॉईन केला आहे. आत्ता आहे नाही असला तर त्यांनी फक्त मला इथे सांगायचं आहे, मी आत्ताच्या ह्या तासाला आहे. परमेश्वर सगर आत्ताच्या ऑनलाईन आहे. व्हेरी गुड, त्यांनी कळवलं की आहे. शांतपणे ऐका सगळे, कळवतोय आणि त्यामध्ये व्यक्त होणारा माणूस आणि दिसणारं Chanakya Mandal Pariwar आपल्या परीने काय बोलतंय आणि काय करायचा प्रयत्न करतंय त्याचं एक एक्सप्रेशन, अभिव्यक्ती प्रत्यक्ष. नमस्ते सर, माझं नाव परमेश्वर सगर, मी ऑनलाईन बॅचचा विद्यार्थी. माझं शिक्षण हॉटेल मॅनेजमेंटमध्ये झालंय आणि मी दोहा, कतार इथे हॉटेलमध्ये नोकरी करतो. मला आलेला एक अनुभव शेअर करायचा आहे. काम करताना एका सिनियर किचन कोऑर्डिनेटरशी दोस्ती झाली. नंतर एके दिवशी असं समजलं की मेंटल प्रॉब्लेम डिप्रेशनचा त्याला लहानपणापासून आहे. तिला, ती स्त्री आहे, मुलगी, व्यक्ती आहे, तिला वर्क प्रेशर आल्यावर तिला जगावंसं नाही असे विचार यायचे.
खूप वेळपर्यंत रडत बसणे. त्यानंतर ती रोज गोळ्या घ्यायची मेंटल हेल्थसाठी, 500 mgच्या स्ट्रॉंग गोळ्या. हे भयंकर आहे स्ट्रॉंग. द्यायच्या झाल्या नॉर्मली अँझायटी डिप्रेशनला तरी 20 खूप झालं, म्हणजे हिचं नेचर किती भीषण असेल. मेंटल हेल्थसाठी 500 mg strong गोळ्या घ्यायची. एके दिवशी तिने जास्तीचा डोस घेण्याचा प्रयत्न केला, तो मी अयशस्वी केला. पण सर तुमच्या एका वाक्यात एवढी ताकद आहे. त्यांनी ते वाक्य कोट केले, ते वाक्य नाही, ती कविता आहे आपल्या प्रार्थनेतलं. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला. तर माझी मैत्रीण मेंटल स्ट्रेसमध्ये असताना काही पण बोलायची किंवा मारायची. एकटं सोडा म्हणून मला नाही जगायचं, मी सर्व गोळ्या खाऊन झोपणं. पण फक्त तुमच्या या वाक्यामुळे मी तिला इमोशनल सपोर्ट देऊ शकलो. माझा सर्व काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सर्व विसरून मी तिला सपोर्ट करू शकलो. एक वेगळं समाधान मिळालं, ते मी शब्दामध्ये सांगू शकत नाही. आणि तिला मेंटल हेल्थ चांगलं होण्यासाठी आता ट्रीटमेंट मुंबईत घेत आहे. त्यांनी कळवलंय, त्याच्यात प्रश्न नाही आहे. पण त्यांनी त्याला केवळ फाउंडेशन कोर्सच नव्हे किंवा केवळ आपली प्रार्थना किंवा आपण काय म्हणतोय नव्हे, जीवन कळल्यासारखं कळवलंय. मी म्हटलं तसा वेगळा प्रश्न नाही आहे, असं त्यांनी अनुभव. तरी मी या निमित्ताने तुम्हाला एवढं निश्चित सांगतो, आणि आजच्या बोलण्यात आणखी एकदा परत त्याचा उल्लेख येणार आहे, तो म्हणजे अख्ख्या जगात सध्या अँझायटी आणि डिप्रेशनची साथ आहे. आणि ती थोडी थोडकी नाही आहे. इंग्लिशमध्ये एखादी साथ ही 2020मध्ये कोरोनाची आली. इंग्लिशमध्ये एक शब्द असतो एपिडेमिक. ओके, एपिडेमिक पसरते, साथ आहे, पण ती काहीतरी जेव्हा महाभयंकर गतीने पसरत असते, थांबवताच येत नाही, त्याला आपला मराठी, हिंदी, संस्कृत शब्द आहे महामारी. मग की ती थोडी थोडकी नाही, ती साथ साधीसुधी नाही आहे, ती महामारी. त्याला इंग्लिश शब्द आहे पॅन्डेमिक. पॅन्डेमिक की म्हणजे एपिडेमिक ही जर ही लेवल असेल तर त्याच्या असं दसपट आणखीन जास्ती वर न्या, ती पॅन्डेमिकची लेवल आहे. What I am telling you is right now there is a global pandemic of anxiety, depression. काहीतरी कारणाने माणसाला चिंता, त्याच्या जीवनावरचे तऱ्हातऱ्हांचे परिणाम, खावसच न वाटणे, भूक अजिबातच न लागणे किंवा खूप लागणे, असं झोपही अजिबातच न येणे म्हणजे निद्रानाश किंवा अति झोप येणे की कंट्रोलच नाही झोपेवर, असं कशात काही रस न वाटणे, कशाला काय अर्थ नाही, कशात काही रस नाही, कशात काही इंटरेस्ट नाही आहे, काय हे जे मी करतोय करून तरी काय उपयोग आहे. आणि एक सतत अँझायटी, चिंता माणसाला खाते, चिंता कुरतडते आतनं, अँझायटी. आणि त्याचं जास्ती इंटेन्स रूप म्हणजे मग डिप्रेशन, की माणसं डिप्रेशनमध्येच जातात, उदास, त्यांचे डोळे विझलेले असतात, चेहरे विझलेले असतात, काहीच एनर्जी कशाचे, असे खांदे पाडून सगळी बॉडी लँग्वेज आहे ज्याला म्हणतात, असं डिप्रेशनमध्ये तऱ्हातऱ्हांची अनेक कारणं, वेळोवेळी काहीतरी वाट्याला दुःख आलं, अपयश आलं, मुलींनी नाही म्हणलं. जगामध्ये आत्ता पॅन्डेमिक आहे, त्याचा पॅन्डेमिक साधा सुद्धा नाही, महामारी आहे अँझायटी आणि डिप्रेशन. आम्हाला लोक त्यावर अँझायटी ही कमी लेव्हल आहे बरं का, चिंताजनकच आहे पण कमी आहे, त्याला काही गोळ्या, बरं तुला जर अँझायटी ह्या गोळ्या घे, they will stabilize your nervous system. ही गोळ्या म्हणजे केमिकल शेवटी, की माणसाचा बॅलन्स म्हणजे शेवटी मेंदूतला chemical balance. So science says की ओके, हे जे तुला अँझायटी वाटते आहे कारण मेंदूतला केमिकल बॅलन्सला काहीतरी गडबड झाली, ज्यांचा नीट शास्त्रशुद्ध अभ्यास आहे, क्वालिफाईड, मग ते सांगतात की ओके ही एवढी गोळी घे दिवसात सकाळी संध्याकाळी, आणि ते आणखी डीप काहीतरी गेलं तर होऊन बसणार आहे डिप्रेशन. आणि त्याला निश्चित 100% उपाय योग आहे, योग आहे. आज याला धरून पुढे आणखी एक प्रश्न आहे बरं का, पण मी आधी तो प्रश्न न वाचता बोलायला ऑलरेडी सुरुवात केली. आणि इथलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, किमान 30 मिनिटं स्वतःच्या जीवनात करतो का, उरलेलं सगळं युसलेस आहे. हे मीच बोलताना तुम्हाला सांगतो की आज मी हे बोलत असताना स्वतःच्या मनाशी विचार करा की आपल्या जीवनात आपण करतो आहोत का. अविनाश धर्माधिकाऱ्यांच्या भाषणाची किंमत 0 आहे. योगाचं महत्त्व तुम्हाला माझ्यापासून आणखी कोणापर्यंत कोणी काही पटवून दिलं शब्दात 0 आहे, जोपर्यंत आपण करत नाही. करतो का एवढं विचारा स्वतःला. मी त्याला आजच्या तासाचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणणार आहे, बाकी सगळं सोडा, बाकीचं एवढं तरी हे करताय का?
मग स्वतःबद्दल जरा विचार करा. माणसाची स्थिती कळतंय पण वळत नाही, ही मराठीतली म्हण. मनाला मान्य असतं की अरे बरोबर आहे, तुझ्याच हिताचं आहे, तू योग करण्याने काय माझ्या घराला सोन्या चांदीचे पत्रे लागणार नाही आहेत. कळत असतं मनाला, उद्या करू, उद्या. आळस, कंटाळा, टाळाटाळ सगळा मिळून आपला छान भारतीय शब्द आहे तमोगुण. व्यक्तिमत्वातला, जीवनातला तमोगुण, अंधार. कळतंय पण करतच नाही. मग होऊन काय बसतं, जीवनाच्या प्रवासात कुठेतरी काहीतरी शारीरिक, मानसिक, बौद्धिक दुःख आपल्या वाट्याला येतं. त्याला जेव्हा कोणीतरी सांगतो की अरे ह्याच्यावरचा उपाय नियमित योग कर, मग अक्कल सुचते. And while it is never too late in life, unfortunately sometimes yes it could be late, if not too late. मी तुम्हाला सांगतोय, it's never too late in life. पण तुम्ही आत्ता वयाच्या ज्या टप्प्याला त्याला तर टू लेटचा सुद्धा सवाल नाही आहे. You are at the best stage in life की जेव्हा नियमित योग सुरू करावा, जेव्हा आपल्या दिनक्रमात खेळ पाहिजेत, मैदानी खेळ, जेव्हा आपल्या दिनक्रमामध्ये निदान 30-45 मिनिटं 1 तास व्यायाम पाहिजे. आणि हे सगळं आत्ता केलं, कारण ही अजून जीवनाच्या पायाभरणीची वर्ष आहेत. हे आत्ता केलं तर आयुष्यभर कामी येणार आहे. आत्ता करण्यात कसर केलीत, कंटाळा केलात, आळस केलात, टाळाटाळ केलात, तर वेळ अशी एक येणार की जेव्हा किंमत मोजायला सुरुवात कराल तेव्हा उशीर तर झालेला असेल. Not too late, because I know it is never too late, but at least उशीर. Why wait for all this to happen? की योगाकडे मी त्याला निगेटिव्ह कारणाने पोचणे म्हणतोय. का पाहायचं निगेटिव्ह कारणाने पोचणे म्हणजे काय? काहीतरी अँझायटी आहे, मला जाणवतंय, त्रास होतोय, वेदना होतीये, आता काय करू? डॉक्टर म्हणतोय गोळ्या तर घे, तो आधार आहे, पण खरा उपाय तुझ्या जीवनात करणं चालू कर नियमित योग. Why wait for all of it to happen? कोणाला निद्रानाश, कोणाचा आणखी काही विविध कारणांच्यामुळे डिप्रेशन, ज्यांनी यांनी सुरुवात केली ते देताना सगळं की त्याची ती जी कुठली दोहा कतार इथे तो जिच्याबरोबर किचनमध्ये त्या हॉटेलच्या काम करतो, तिची जी काही जीवनाची स्थिती, दुर्दैवाने तिला काय जगण्यात अर्थ नाही, मला जगायचंच नाही, घेऊ दे मला गोळ्या, घेऊन मरूनच जाते मी, अशाच सगळ्यां तो तिला काही सांभाळतोय, करतोय. आता ते दुःखद आहे, पण मी म्हणतोय आपल्या वैयक्तिक जीवनात हे काहीतरी होण्याकरता कशाला थांबायचं की ते झालंय मग अक्कल सुचते की आता योग करू. प्रश्न नुसता अँझायटी डिप्रेशन नाही बरं का, साधा शारीरिक पातळीचा सुद्धा आहे. मानवाच्या इतिहासात संगणकाचं युग आलं, आणि आता ऐन तरुण वयातच फार मोठी संख्या असे स्त्री पुरुष की ज्यांची कामाची आणि जीवनाची सर्व स्टाईल आहे, त्याला इंग्लिश शब्द आहे a sedentary style of living. या जीवनामध्ये शारीरिक हालचाल, त्यामुळे नियमित व्यायाम, धावपळ, जिने चढणे उतरणे इत्यादी व्यायाम, खेळ कमी होत गेले. आणि सेडेंटरी म्हणजे की कॉम्प्युटरवर काम करायचं आहे. माझ्या कामाचंही नेचर काय, पैसा भरपूर मिळतोय ना कचकावून, आणि मिडल क्लास फॅमिलीज असल्या तर त्यातला पती पत्नी का हल्ली ते लिव्ह इन नावाचं जे एक विकृत लफडं आहे, विकृत आहे, आत्ता मी त्याच्यावर वेळ नाही घालवत, पण प्रगतीच्या नावाखाली विकृतपणा कुठपर्यंत जातोय ह्याला लिमिट नाही टाईपचं. तर दोघंही प्रचंड कमवत आहेत, त्यामुळे श्रीमंती भरपूर आहे पैशाची. विचार करा की आहेत का ह्यांनी जीवन झाली का, सुखाची झाली का, विचारा असं कमावणाऱ्यांना कधी विचारून पहा. पॉइंट is शारीरिक सुद्धा की मी दिवसाचे 8-8, 10-10 तास जे असं खुर्चीत बसून काम करायला लागतं मला, ओके, कोणाला मानेचे त्रास चालू होतात त्याचं कारण ही जी पोझिशन आहे ना मानेची, त्याचा अर्थ आहे आपल्या ह्या भागावर मानेचा मज्जारज्जू, स्पायनल कॉर्ड, तिच्यावर काही किलोंचं प्रेशर असतं असं कंटिन्युअस. मग आपण जेव्हा हे असे बघत असतो ना, असं असे दिवसाच्या 8-8 तास लोकांना काही काळाच्या कोणाला मानेचा त्रास चालू होतो, कोणाला पाठीचा त्रास चालू होतो, मग कोणीतरी अक्कल शिकवणारं भेटतं की याला योग, त्यातली आसनं, पुढचं प्राणायाम आणि ध्यान आणखी प्रगतीचं क्षेत्र आहे, पण मिनिमम केअर ही एवढी आसनं. हे बघ, सर्वांगासन नावाचं एक आसन आहे. सर्वांगासन म्हणजे असं फक्त मानेवर सगळं शरीर उचललेलं असतं. तर माझा जो मानेचा त्रास, त्या त्रासाच्या एका गंभीर प्रकारचं नाव आहे स्पॉन्डिलायसिस. डॉक्टर मंडळी इथं ऑर्थोपेडिक सर्जन म्हणतात त्यांना, त्याचं मग गळ्याला एक कॉलर देतात, कारण मान दुखत असते हलण्याने, नको आणि चुकून हलतेच त्याच्यात दुखते, मग ते असे कॉलर. मग आता शाणी माणसं सांगतात की त्याला नियमित आसनच योग. पाठीचा एक हलासन म्हणून आहे, शरीराचा आकार नांगरासारखा होतो. चक्रासन म्हणून आहे, म्हणजे अशी मागे टाकलेली कमान, अशी वेगवेगळी. तुम्हाला मी Chanakya Mandal या घरामध्ये बोलतोय की वयाच्या, शरीराच्या, मनाच्या, बुद्धीच्या तुम्ही आत्ता अशा स्टेजला आहात की आत्ताच हे केलं तर जीवनाचा पाया पक्का भरला जाणार. नाही केलं, आळस केलात, कंटाळा केलात, टाळाटाळ केलीत, जाऊ द्या उद्या करू परवा करू, तर केव्हा तरी मग अशी वेळ येणार की मग त्यावेळी not too late but late. अरे हे आधीच केलं असतंच तर.
तर मी परमेश्वरची कॉमेंट आणि आज पुढचा आणखीन एक यालाच धरून प्रश्न आहे. मी तिथे आलो आणि तो वाचला की सांगेन की आता आठवण करून देतो मी या निमित्ताने योग विषयी का बोललो ते. आणि मी फक्त योगविषयी नाही बोललो, मी सांगितलं योग एक सिंगल ॲक्टिव्हिटी की जी चिकाटीने न चुकता आपल्या जीवनात करायची. मला जर कोणी विचारलं ती अशी नंबर 1 वर तुम्ही काय ठेवाल की सर्वांना लागू येते, सर्वांना, तुमचा स्व काही असो, शिक्षणाचं तुमचं क्षेत्र काही असो, पुढे प्रोफेशनल करिअर तुम्ही काही करत असो, या पृथ्वीवरच्या सर्व मानवांना लागू एक ॲक्शन की ही एवढी एक कर. तर मी तुम्हाला पुन्हा नम्रपणेच, कारण हे म्हणणं खूप मोठं आहे, पण मी तुम्हाला हे सांगतोय की हो, मला एक कळलेलं आहे, I know this, ते कळून सांगतोय की that one action is regular yoga. मी परमेश्वरचाही हा प्रश्न आणि आजचे पुढचे एक दोन त्या दोन्हींचा ह्याच्याशी संबंध आहे. या निमित्ताने मी आधीच ते बोलून ठेवलं की इथे विचारा स्वतःला, करतो का मी, आणि करणं चालू केलं पाहिजे. ते नसेल तर माझी सर्व भाषणं युसलेस आहेत. Then we are wasting our time, we are wasting our energy if you are not doing this in our life. आणि तरी मी या निमित्ताने नुसता योगाबद्दल नाही, मी योगाला नंबर 1 वर ठेवलं, पण मी त्याच्याच बरोबरीने सांगतोय की तुमच्या तर वयाच्या टप्प्याला तर खेळही पाहिजे, ते काहीतरी आपापलं पाहिजे. आणि ते बैठे खेळ नाही, काहीतरी आठवड्यात 2 मिनिमम दिवस असत, may be weekend, may be सुट्टीचा मिनिमम, पण काहीतरी मी खेळतो नियमित कचकावून की ज्याच्यात शरीराला हालचाल आहे. तर पत्ते, सागरगोटे, एक लिंब झेलूबाई, 2 लिंब झेलू हे नाही, काही असो, कबड्डी, खो खो पासून ते क्रिकेट, व्हॉलीबॉल, फुटबॉल, बास्केटबॉल किंवा ॲथलेटिक्स, जिम्नॅस्टिक्समधलं काही, किंवा हे मी सांगतो की भरतनाट्यम, कथ्थक म्हणजे नृत्याची साधना. सहज मी आज 3 मुद्दे जे सांगतोय की नंबर 1 वर मी कायम ठेवतोय योग, त्यानंतर आहे व्यायाम, तो पाहिजे, तो प्रत्येकाच्या जीवनात पाहिजे, तो नियमित पाहिजे. योगा आणि व्यायाम हे एक दुसऱ्याला अल्टरनेटिव्ह नाही आहेत. कोणी जर म्हणला मी करतो ना नियमित योग, तर व्यायाम नाही केलेला चालेल का? याचं मूळचं उत्तरही नाही चालणार. कोणी म्हणाला मी व्यायाम करतो कचकावून रोजचा 1, 1.5, 2 तास, तर मग मी योग नाही केलेला चालेल का? तरी ते चुकीचं आहे. इनफॅक्ट योग आणि व्यायाम एकमेकाला परस्पर पूरक आहेत, they are complementary, ते केले पाहिजेत. आणि शास्त्र थोडं पाळलं पाहिजे. म्हणजे योग करताना शरीर रिलॅक्स्ड पाहिजे, ब्लड सर्क्युलेशन नॉर्मल पाहिजे, हार्टबीटसुद्धा नॉर्मल पाहिजे. माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे की आधी काहीतरी कचकावून व्यायाम केला आणि तो केल्यानंतर शरीर कूल डाऊन व्हायच्या आधी योग केला तर ते अशास्त्रीय, चुकीचं आहे, करू नये. नॉर्मली मला विचाराल तर माझी नॉर्मल सूचना, योग व्यायामाच्या आधी करावा आणि योगानंतर निदान अर्ध्या तासाची गॅप. आयुष्यभर साधारणपणाने मी माझ्या जीवनात जे करत आलो ते दिवस चालू होताना योग, संध्याकाळी नॉर्मली तर आयुष्यभर मी संध्याकाळी खेळलेलो आहे भरपूर नॉर्मली, तरी खेळून झाल्यानंतर व्यायाम, असं माझं normally for the larger part of my personal life. आता जरा वयाबरोबर काय असतील त्या गोष्टी वेगळ्या आहेत, तरी माझं लक्ष असतं की पाहिजे शरीरालाही हालचाल, काहीतरी एक्सरसाइज. पण ह्या तीन गोष्टी, योग, व्यायाम आणि खेळ. तशी मी या निमित्ताने एक चौथी सहज ॲड करतोच आहे, त्याचाही संबंध आज पुढे विचारताय त्याच्याशी आहे, त्यावर बोलून भरपूर झालंय. आजचं काम फक्त आठवण करून देतोय, ते म्हणजे वाचन, नियमित वाचन, भरपूर वाचन, वाचन सतत वाचन, reading next to only breathing. त्यावर एक प्रश्न आहे आज आणि मी जाणार आहे तिथे. पण जीवनातलं वाचनाचं स्थान, तुमच्या आवडीचं वाचा, तुमचा स्व, त्यानुसारचं क्षेत्र, त्यानुसार वाचा. पण असे शरीराला जे काम व्यायामाचं आहे, खेळ आणि व्यायाम, ते मन आणि बुद्धीला वाचनाचं स्थान आहे. खेळ आणि व्यायाम हा जसा शरीराचा व्यायाम आहे, ते जसे शरीराला आरोग्यपूर्ण, हेल्दी, टवटवीत, ताजे ठेवणारे, तसं सततचं वाचन मन आणि बुद्धीला ताजे तवाने, एक्सरसाइज, फिट ठेवणारे.